Amravati जिल्ह्यामध्ये वैद्यकीय खासगी महाविद्यालय, जिल्हा सामान्य रुग्णालय, जिल्हा स्त्री रुग्णालय, जिल्हा क्षय रुग्णालय, संदर्भ सेवा रुग्णालय सोबतच पाच उपजिल्हा रुग्णालय, नऊ ग्रामीण रुग्णालय, साठ प्राथमिक आरोग्य केंद्र, सत्तर खासगी रुग्णालय, दोन लैंगिक आजार समुपदेशन व उपचार केंद्र, शासकीय रक्तपेढी, चार खासगी रक्तपेढी तसेच सरकारमान्य एच I V साठी कार्यरत सामाजिक संस्था, अमरावती शहरातील महाविद्यालय, विविध क्लब, विविध संघटना यांच्यामध्ये एच I व्हीची जनजागृती करण्याच्या उद्देशाने भव्य जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीला जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर गोविंद कासट, I M एचे अध्यक्ष डॉक्टर अश्विनी देशमुख, सचिव डॉक्टर भूपेश भोंड, स्त्रीरोग संघटनेच्या डॉक्टर सुयोगा पानट, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रदीप निरवणे, निवासी वैद्यकीय अधिकारी बाह्य संपर्क डॉक्टर संदीप हेडाऊ, जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे, डॉक्टर पद्माकर सोमवंशी, डॉक्टर रघुनाथ वाडेकर, विद्या तायडे, हेमंत टोकशा, डॉक्टर संदीप वानखडे इत्यादींच्या उपस्थितीमध्ये झेंडी दाखविण्यात आली. सदर रॅलीमध्ये शहरातील महाविद्यालयांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या रॅलीमध्ये पंधराशे विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून एच I V जनजागृती व देशभक्तीपर घोषणा दिल्या. रॅलीची सुरुवात जिल्हा सामान्य रुग्णालयामधून करण्यात आली आणि रेल्वे स्टेशन, राजकमल, श्याम चौक, जयस्तंभ चौक, कॉटन मार्केट चौक, इरविन चौक येथे मार्गस्थ होऊन जिल्हा सामान्य रुग्णालय येथे अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रदीप निरवणे, डॉक्टर संदीप हेडाऊ यांच्या उपस्थितीमध्ये समारोप करण्यात आला. सदर रॅलीमध्ये नर्सिंग इन्स्टिट्यूट, जिल्हा सामान्य रुग्णालय, नर्सिंग इन्स्टिट्यूट, जिल्हा स्त्री रुग्णालय, डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख नर्सिंग महाविद्यालय, Ram Meghe college of engineering and management Badnera, Vimala Deshmukh महाविद्यालय, शासकीय तंत्रनिकेतन, शासकीय औषधी निर्माणशास्त्र महाविद्यालय, ब्रिजलाल बियाणी महाविद्यालय, श्री शिवाजी कृषी महाविद्यालय, विदर्भ युथ वेलफेअर औषध निर्माण महाविद्यालय बडनेरा, विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था V M V, Gode institute of pharmacy आदी महाविद्यालयांमधील रेड रिबीन क्लबनी या रॅलीमध्ये समावेश घेतला. यावेळी doctor Alka Kuthe, doctor Shrirang Dhole, doctor Sandhya Kharate, doctor Kuthe, doctor Satish Dahake, doctor Rathod, प्राचार्य समाजकार्य महाविद्यालय डॉक्टर अमर बोडखे अटाडकर, सिस्टर मेट्रोन जिल्हा सामान्य रुग्णालय डॉक्टर प्रीती मोरे, डॉक्टर ज्योत्स्ना किटू काळे तसेच जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टर्स, स्टाफ नर्स, कर्मचारी व अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी doctor Dilip Saundade, Rajesh Pidhade, doctor Pradeep Nirawane, doctor Sandeep Hedau, doctor Alka Kuthe यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन उमेश आगरकर व ब्रिजेश दळवी यांनी तर आभार प्रदर्शन अजय साखरे यांनी केले. सदर रॅली यशस्वी करण्यासाठी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला तसेच महाराष्ट्र तंत्रशिक्षण मंडळ नागपूर यांच्या अधीनस्थ महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय सेवा योजना व इतर महाविद्यालयाच्या स्वयंसेवकांनी प्रकाश शेगोकार जिल्हा पर्यवेक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अजय वरठे, लोकेश पवार, दामोदर गायकवाड, नरेश मंथपुरवार, प्रमोद मिसाळ, सूरज भोयर, श्याम वहाणे, प्रवीण मसाळ, वृषाली घडेकर, प्रीती हांडे, देवश्री राणे, आरती इंगडे, कांचन तसरे, स्वप्नील अतुल साबळे आदींनी परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.